नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत व्यक्तिमत्वाची वर्तनवादी उपपत्ती आणि त्यावर आधारित काही बहुपर्यायी प्रश्न. व्यक्तिमत्वाच्या ज्या उपपत्ती आहेत त्याच्या मदतीने आपण व्यक्तिमत्व या संकल्पनेचा अभ्यास करतो. एखाद्याचे व्यक्तिमत्व कशा रीतीने घडलेले आहे, घडते, घडवू शकते या संदर्भातल्या विचारांचा, शक्यतांचा आपण या उपपत्तींच्या मार्फत विचार करत असतो. वर्तनवादी जी उपपत्ती आहे याच्या उपपत्तीनुसार व्यक्तिमत्व आणि शिकण्याची प्रक्रिया आपण बाह्य प्रोत्साहन म्हणजे बाह्य उद्दीपक देऊन आणि बाह्य रिस्पॉन्सेस देऊन त्याप्रमाणे आपण एखाद्याचं व्यक्तिमत्व घडवू शकतो असं बी एफ स्किनर आणि जॉन वॉटसन यांनी सांगत या उपपत्तीचा विकास केलेला आहे. यांच्या मते व्यक्तिमत्व जे घडतं त्यावर सभोवतालच्या परिसराचा खूप मोठा परिणाम असतो आणि तो परिसरातील परिणाम आपण कमी जास्त करून एखाद्याचे व्यक्तिमत्व मत्व बदलू शकतो, अर्थात त्याचं वर्तन बदलू शकतो, असा सारांश या उपपत्तीचा आहे. ही जी उपपत्ती आहे ती व्यक्तिमत्वाचा अभ्यास करत असताना व्यक्तिमत्वाचं जे वर्तन दिसू शकतं, जे निरीक्षणक्षम आहे, अशा वर्तनाच्या आधारे एखाद्याच्या व्यक्तिमत्वाची ओळख आपण करून घेऊ शकतो आणि हे वर्तन बदलासाठी आपण पर प्रयत्न करून त्याचं व्यक्तिमत्व घडवू शकतो. या आशयाची ही व्यक्तिवत व्यक्तिमत्वाची वर्तनवादी उपपत्ती आहे. याचे मुख्य जे वैशिष्ट्य आहेत ते अनुभव आणि पर्यावरणाचा पर्यावरणाचा प्रभाव हे व्यक्तिमत्वावर असतो. पर्यावरणाचा याचा अर्थ फक्त नैसर्गिक नाही तर मानवी सामाजिक पर्यावरण म्हणजे कुटुंब, परिसर, समाज या घटकांचा सुद्धा परिणाम आणि स्वतःचे अनुभव त्या व्यक्तिमत्वावर होत असतात. शिकण्याची प्रक्रिया ही प्रोत्साहन आणि प्रतिक्रिया यावर आधारित असते आणि प्रत्येक कृतीला काहीतरी परिणाम मिळतो. जो परिणाम चांगला असेल तर तर ती कृती ही पक्की होते, ती कृती वारंवार केली जाते. उदाहरणार्थ एखादी गोष्ट केल्यानंतर बक्षीस मिळत असेल, सकारात्मक अनुभव मिळत असेल, आनंद मिळत असेल, ती व्यक्ती व्यक्ती ती कृती वारंवार करते. ज्या कृतीमधून एखाद्याला त्याचा त्रास होत असेल, शिक्षा मिळत असेल तर ती कृती टाळण्याकडे त्या व्यक्तीचा कल असतो. अर्थात हे प्र व्यक्तिपरत्वे बदलत असतं. उदाहरणार्थ आपण ट्रेकिंगचं उदाहरण घेतलं तर एखाद्याला जी ट्रेकिंगची आवड आहे तो सरळ सतत चढत जातो, त्याला डोंगर पालथा घालायला आवडतो, त्याला सकाळी सुट्टीच्या दिवशी सकाळी उठून ट्रेक करायला आवडतो, त्याला त्याच्या दृष्टीने ती आनंदाची गोष्ट आहे. जी ज्या व्यक्तीला ट्रेकिंग आवडणार नाही त्या व्यक्तीला सुट्टीच्या दिवशी सकाळी उठणे, इतक्या मोठ्या डोंगरावर चढत जाणे, पायपीट करणे, स्वतःला थकवून घेणे, हे कशाला, त्यापेक्षा त्याला आराम करणे आवडते. म्हणजे त्याचं व्यक्तिमत्व वेगळं आहे आणि दुसऱ्याचं व्यक्तिमत्व वेगळं आहे. तर हे प्रत्येकाच्या ज्या कृतीला जो परिणाम वाटतो तो परिणामाचा अनुभव हा प्रत्येक व्यक्तीचा वेगळा वेगळा असू शकतो. त्यानंतर सकारात्मक आणि नकारात्मक प्रबलन म्हणजे रिइन्फोर्समेंट, योग्य वर्तन करण्यास दे दिले जाणारे प्रोत्साहन आणि अनपेक्षित किंवा ज्या कृती करणं अपेक्षित नाही अशा ठिकाणी टाळण्यासाठी वापरलेलं तंत्र म्हणजे चुकीच्या कृतीनंतरची शिक्षा, यामुळे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वात आपल्याला बदल घडवून आणता येऊ शकतो हे मांडणारी ही उपपत्ती आहे. शिक्षण आणि संप्रेषणामध्ये अभ्यास योग्य रीतीने तयार करता येतो. सतत पूर्ण पुनरावृत्ती आणि बळ बळकटीकरणाचा उपयोग करून विद्यार्थ्यांचे वर्तन सुधारता येते, हा शिक्षणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विचार या उपपत्तीमध्ये मांडलेला दिसतो. ऑपरंट कंडिशन आणि क्लासिकल कंडिशन आहे, दोन्ही प्रकारचे विचार यामध्ये ॲक्सेप्टेड आहे, मान्य आहे. बी एफ स्किनर यांनी शिक्षण आणि वर्तनाचा विकास हा बळकटीकरणावर म्हणजे पुनरावृत्तीवर आणि सकारात्मक प्रतिसाद देऊन यावर आधारित हे सांगितलं. आणि जॉन वॉटसन यांनी शिकणे शिक्षणाची प्रक्रिया ही बाह्य उत्तेजनांच्या आधाराने अधिक चांगली होते हे सांगण्याचा प्रयत्न केला. मूल्यांकन आणि वर्तन सुधारण्यासाठी या विचारांचा वापर आपल्याला करता येईल. शिक्षणात उपयोजन जर आपण बघितलं या उपपत्तीचं तर आज शा शालेय व्यवस्थेमध्ये, शिक्षण व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात याचा प्र प्रभाव आपल्याला दिसतो. मोठ्या प्रमाणात प्रबलन तंत्राचा उपयोग केलेला दिसतो. विद्यार्थी सकारात्मक वर्तन त्यांचे दृढ करण्यासाठी त्यांच्यासाठी पारितोषिक असतात, कौतुक असतात, वेगवेगळ्या प्रकारचे प्रशस्तीपत्रक असतात. प्रत्येक विद्यार्थ्याच्या कृतीला योग्य प्रतिसाद, शिक चुकीच्या वर्तनानंतर शिक्षेऐवजी सुधारात्मक प्रतिसाद दिल्यास विद्यार्थ्यांचा विकास चांगला होतो. म्हणूनच आपण आपल्याला माहिती आहे की विद्यार्थ्यांना शिक्षा करणं योग्य नाही आहे आणि कायदेशीरदृष्ट्यासुद्धा हे मान्य नाही आहे. त्याच्या विकास त्याला शिक्षा करण्याऐवजी त्याला त्याची चूक लक्षात आणून देऊन त्याची सुधारणा कशी करता येईल यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे. सतत पुनरावृत्तीचे महत्त्व, नवीन संकल्पना आणि कौशल्य शिकण्यासाठी पुनरावृत्ती करणे आवश्यक आहे. आपण सूक्ष्म अध्यापनामध्ये आपण बघितलं असेल, वारंवार योजनापूर्वक पुनरुक्ती आपण करण्याचं कौशल्य त्यात आत्मसात करतो. जी गोष्ट आपण वारंवार सांगू, शाळांमध्ये सुद्धा उजळणीचे धडे होतात, परीक्षा आधी परत रिव्हिजन घेतली जाते, तर त्यामध्ये हे कौशल्य शिकण्यासाठी पुनरावृत्ती केली जाते. पाठाखाली सरावाचे प्रश्न असतात, गणितामध्ये सरावासाठी प्रश्न दिलेले असतात, उदाहरणं दिलेली असतात. तर हा उपपत्तीच्या आधारे वर्तनात्मक उपपत्तीचा थेट प्रभाव आपल्याला शिक्षण प्रक्रियेवर दिसतो. शिकण्याच्या वातावरणाची निर्मिती, योग्य प्रबलन आणि प्रेरणादायक वातावरण विद्यार्थ्यांच्या उत्कर्षासाठी महत्त्वाचे असते. म्हणून शाळांमध्ये सुरुवातीला प्रार्थना असतात, राष्ट्रगीत असते, एकत्रित असेंब्ली असते, ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा एक सकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. शाळेतील अनुशासन आणि शिस्त निर्माण करण्यासाठी या सिद्धांताचा उपयोग करता येतो, कारण सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारच्या प्रबलनामधून विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व बदलता येतं असं या उपपत्तीचं मानणं आहे. यावर आधारित काही नमुना प्रश्न, सराव प्रश्न. वर्तनवादी उपपत्तीनुसार व्यक्तिमत्वाच्या विकासावर कोणता मुख्य घटक प्रभाव टाकतो? तर पर्यावरण आणि अनुभव, म्हणजेच परिसर आणि त्या व्यक्तीचा स्वतःचा अनुभव या याचा सर्वात जास्त परिणाम त्याच्या व्यक्तिमत्वावर असतो, त्याच्या वर्तनावर होतं, असं वर्तनवादी उपपत्ती मानते. बी एफ स्किनरच्या साधक अभिसंधांमध्ये कोणते तंत्र वापरले? पुनरावृत्ती आणि प्रबलन. जी गोष्ट ती वारंवार कर करावंसं वाटतं ते करण्यासाठी त्याला प्रबलन दिलं जातं. शिक्षण प्रक्रियेत सकारात्मक प्रबलनाचा कसा उपयोग होतो? विद्यार्थ्यांना चांगल्या कृतीसाठी प्रेरित करण्यासाठी आपण बघतो विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांची कौतुक केले जाते, प्रशस्तीपत्रक दिले जातं, वार्षिक पारितोषिक वितरणामध्ये त्यांचं कौतुक केलं जातं, वर्तमानपत्रात बातमी आणली जाते, सोशल मीडियावर त्यांच्या सोबतचे अधिकृत शाळेतर्फे फोटो शेअर केले जातात, रील शेअर केले जातात. अशा अनेक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचा सकारात्मक प्रबलनाचा उपयोग शाळांमधून आपल्याला करताना दिसून येतो. ऑपरेंट कंडिशन म्हणजेच साधक अभिसंधानामध्ये नकारात्मक प्रबलनाचा अर्थ काय आहे? तर अवांछित परिस्थिती टाळण्यासाठी वापरण्यात येणारे तंत्र. म्हणजे जी कृती करू नये असं वाटत असेल ती कृती त्या करायला गेले की त्याच्यासाठीचं जे काही त्याला ती कृती करण्यापासून लांब ठेवणारं जे काही तंत्र आहे ते वापरलं जातं. पाच, शाळेतील अनुशासन टिकवण्यासाठी कोणत्या उपपत्तीचा उपपत्ती प्रभावी ठरते? तर वर्तनवादी, कारण आपल्याला वर्तनात बदल घडून आणायचा असतो म्हणून ही उपपत्ती अधिक चांगल्या पद्धतीने सांगते. अभिजात अभिसंधानामध्ये शिकण्याची प्रक्रिया कधी सुरू होते? तर शिकण्याची प्रक्रिया दी असशर्त उद्दीपकाद्वारे सुरू होते, जी एक नैसर्गिक प्रतिक्रिया असते. बी एफ स्किनरच्या साधक अभिसंधांमध्ये शिक्षा कशासाठी वापरली जाते? तर चुकीचे वर्तन कमी करण्यासाठी आणि त्यातून त्याच्या व्यक्तिमत्वाला योग्य दिशा दिशा देण्याचा प्रयत्न केला जातो. अभिजात अभिसंधानामध्ये सर्वात प्रसिद्ध प्रयोग कोणता आहे? तर सर्वात प्रसिद्ध पावलोवच्या कुत्र्यावर आधारित आहे, ज्याची लाळ निर्मिती होते, घंटा आणि लाळ निर्मिती याच्याद्वारे हे अभिसंधान सिद्ध करण्याचा प्रयोग हा पावलोवने केला होता. साधक अभिसंधानामध्ये सकारात्मक प्रबलन याचा अर्थ योग्य वर्तनासाठी बक्षीस, योग्य वर्तनासाठी सकारात्मक प्रतिसाद असा या उपपत्तीमध्ये अर्थ आहे. आणि शेवटचा जॉन जॉन वॉटसन यांनी प्र कोणत्या प्रयोगाद्वारे अभिजात अभिसंधान सिद्ध केले होते? तर त्यांनी लिटिल अल्बर्ट प्रयोग जो केला होता त्या त्याद्वारे यांनी सिद्ध केलं होतं. हा एक छोटं मूल होतं, छोट्या मुलाला पांढरा ससा दाखवून त्या ज्या ज्या ज्यावेळी पांढरा ससा दाखवला त्यावेळेस मोठे भीतीदायक आवाज त्यावेळेस केले जात होते. त्यानंतर फक्त पांढरा ससा दिसला तरीसुद्धा जो जो मुलगा होता, लिटल अल्ब अल्बर्ट होता, तो घाबरत होता. यातून असं सिद्ध झालं की नुसता सशाच तसं तर भीतीदायक प्राणी नाही, पण त्या आवाजामुळे तो भीतीदायक वाटायला लागला होता आणि आवाज नसला तरी त्या सशाने सशाबद्दल त्यांना भीती निर्माण होत होती आणि भीती वाटत होती. खरं तर हा एक वादग्रस्त प्रयोग होता, कारण छोट्या मुलावर त्याच्या वर प्रयोग करणं हे एक नैतिकदृष्ट्या योग्य नाही, त्याच्या परवानगीशिवाय केलेलं होतं. अर्थात छोटं मूल असल्यामुळे तो परवानगीसुद्धा देऊ शकत नव्हतं आणि म्हणूनच छोट्या मुलांना या प्रयोगात सहभागी करून घेतल्याबद्दल त्यांच्यावर बरीचशी टीकासुद्धा झाली होती. अशा रीतीने आपण व्यक्तिमत्वाची वर्तनवादी उपपत्तीचा अभ्यास या व्हिडिओमध्ये केला आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर आपल्याला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा.